तर नमस्कार मित्रांनो, मी पवन रावराणे Kokani combo या मराठी यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचे सरसे सरसे स्वागत करते. तर मित्रांनो, आज ना आपण <clears throat> एका उद्घाटनासाठी जाणार असो, म्हणजे एक दुकानाचं उद्घाटन आहे. तर तुमका दाखवते पुढे गेल्यावर कसला दुकान आता. तर उद्घाटनाक आपल्याक बोलवलेला असा व्हिडिओ करूसाठी आणि त्यांच्याकडे काय काय ऑफर आहेत किंवा काय आणि असं तर आपण जाणून घेऊया. तर माझ्यासोबत सोमू आहे बघा. तर जाऊया आता पुढे, भेटते तुमका. तर मित्रांनो, आपण इलो असो बघू शकतास आर्यन. आता आपण जाऊन मुलाखत घेऊया. आपल्या आधी येऊन त्यांनी ह्या केल्याने म्हणजे उद्घाटन झाला, आतमध्ये आपण इंटरव्ह्यू घेऊया थोडंसं.
ओके का?
मित्रांनो, बसलेलो आता आपल्याक भेटूक ना ओमी आबा येणार आहेत, म्हणजे एक हरकुळातले ब्लॉगर तुमका माहीत असतात. तुमका दाखवते तुमका कसे आहेत ते. म्हणजे आपण पहिल्यांदाच भेटणार असो, पण आपले कॉन्टॅक्ट असतात त्यांच्यासोबत. तर बघूया ते येताना भेटतं तुमका. चला. हॅपी दिवाळी.
तुका पण हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
सगळ्यांका हॅपी दिवाळी.
तर मित्रांनो, बघलास तुम्ही आता उमेश परब म्हणजेच ओमी बाबा आपल्याक भेटले असत. तर बघा, तर कशा आहात?
बरं असं.
म्हणजे हॅपी सगळ्यांका.
हॅपी दिवाळी. शुभ दीपावली.
तुमका पण.
तुका पण आणि तुझ्या घरच्यांका पण आणि तुझ्या यूट्यूब फॅमिलीक पण.
हा बघणार आहे. हा, धन्यवाद धन्यवाद. तर आता आपण घेऊया पुढचा व्हिडिओ.
फोन होता काय फोन करू होतो. हो, त्याच्याकडे कस्टमर भरपूर असतात तुझ्याकडे.
होय होय. तर मित्रांनो, आता आपण सुरुवात करूया थोडीशी माहिती घ्यायला. तर दादा, दुकानाची माहिती जाणून घेण्याआधी आपण आपली ओळख करून द्यावी.
माझं नाव प्रसाद वागले. आमचं आर्यन मेन्स वेअर या नावानं दुकान आहे, फोंडाघाट,
हां, ते आता कुठे, ते एक्झॅक्ट कुठे आहे ते लोकेशन सांगा.
Phondaghat college road, Kurli Gonsar road.
हां हां. तर आता आपल्याकडे कोणत्या कोणत्या व्हरायटीचे कपडे आहेत आणि
आमच्याकडे आता तुम्हाला डिझाईनमध्ये असे शर्ट मिळते कॅज्युअल फॉर्मलमध्ये.
हां हां.
त्याच्यानंतर तुम्हाला हे फॉर्मलमध्ये एकदम असे मिळतील. त्याच्यानंतर चेसमध्ये आहेत, त्याच्यामध्ये जॉगर्समध्ये आहेत, जीन्समध्ये आहे, अशा जीन्समध्ये आहेत. आता ते जॉगर्समध्ये बघितलं तर आपल्याकडे हा असा एक पॅटर्न आहे.
याची प्राईस किती असू शकते म्हणजे?
हे तुम्हाला एक 650पर्यंत बसणार.
हां, पण क्वालिटी आहे.
हो, क्वालिटी प्रोडक्ट आहे, तुम्ही बघू शकता, क्वालिटी प्रोडक्ट आहे.
हं, हं. हां
आणि शर्ट आहे
हां.
500 रुपयाला आहे. याची रेंज.
दाखवा आता, खोलून दाखवा जरा. ओके, कुर्ता टाईप आहे. हां हां हां
हो, कुर्ता टाईप आहे.
हां, चेसमध्ये दाखवा. फॉर्मलमध्ये पण आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हो, फॉर्मलमध्ये हे चेसमध्ये आहे,
होय. हां,
अशामध्ये हे 450ची रेंज आहे.
बजेटमध्ये सगळे आहेत.
हो, बजेटमध्ये.
हां
म्हणजे फॉर्मलमध्ये हो, असे
हां, शर्ट. ओके ओके.
टी शर्टमध्ये हे असं आहे मॅटीमध्ये, मॅटी कपड आहे.
हं, हं.
ह्याच्यामध्ये अजून पण व्हरायटी भरपूर आहे.
हां
ही 350ची रेंज आहे.
हां. मध्ये दाखवा.
जीन्समध्ये आहे आपल्याकडे, एकदम जबरदस्त क्वालिटी आहे, फुल स्ट्रेचेबल आहे ना.
ओके. हां हां
आर्यन मेन्स वेअर नावाने आपलं दुकान आहे.
हां
हे तुम्हाला कुर्ली घोणसरी कॉलेज रोडला आहे, लोकेशन फोंडाघाट.
हां हां. तर सर्वांनी नक्की या.
तर सर्वांनी नक्की या, अवश्य भेट द्या.
आणि हां, आणि आता ऑफर बिफर काय चालू आहेत?
तुम्हाला अवश्य ऑफर आता सध्या चालू आहे आमची ऑफर, मग
हां, डिस्काउंट पण भेटेल.
डिस्काउंट पण भेटेल.
नक्की या.
नक्की या, नक्की.
ओके, धन्यवाद.
तर आता झाली आहे माहिती, आता आम्ही चाललो घराक. आता भेटूया संध्याकाळी. तर मित्रांनो, व्हिडिओ बघलाच तुम्ही, कसं वाटलं तर सांगा कमेंटमध्ये. आणि नक्की तुम्ही दुकानात जावा, आपल्याकडनं थोडंसं सपोर्ट दाखवा. घोणसरीतील जेवढे माका लोक म्हणजे आपल्या गावातील जेवढे लोक आपल्या बघणारे असत त्यांनी एकदा तरी जावा आर्यन्स मेन्स वेअर या दुकानात, जा की आपल्या फोंड्यात असा आपल्या कॉलेज रोडला केदार्स कोल्ड्रिंक असत त्याच्या बाजूक, बाजारात नाही, आपल्या मच्छी रोड असा ना, मच्छी मार्केटचं रोड ते. तर एकदा तरी जावा आणि भेट द्यावा, ते तुमका देतील ऑफर किंवा डिस्काउंट वगैरे. तर जावा नक्की. तर संध्याकाळी व्हिडिओ करूचं म्हटलेलं आहे, पण पाऊस मरणाचा होतो, त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी करते शेवट आहे. तर बघा, आणि आपल्याकडे दिवाळीचा पण व्हिडिओ असा तो पण मी टाकणार असं आहे. तर चला आता भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत. Bye bye.